हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samartha. तर दोन तीन दिवस झाले काही व्हिडिओ शूट वगैरे केलं नाही, तर चला म्हटलं आज व्हिडिओ शूट करावा आणि तुमच्याबरोबर शेअर करावं. तर चला व्हिडिओला तर केलेले केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर आता सुट्टी आहे, दोन तीन दिवस झालं अन्वीला, आणि त्यामुळे घरात एवढा पसारा करते, त्यामुळे दोन तीन दिवस झालं काही मी सोफा वगैरे पुसलाच नाही, कारण ग घरी मुलं असली की कामसुद्धा सुचत नाही आणि वेळसुद्धा खूप जातोय. तर त्यामुळे व्हिडिओ पण शूट करणं झालं नाही आणि तुमच्याबरोबर शेअर करणं. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं तब्येत जरा माझी बरी नाही, कारण ह्या आठ पंधरा दिवसात मला खूप त्रास होतोय. तर मी पुढे सांगेनच काय होते, अजून रिपोर्ट वगैरे आले नाहीत. तर आज रिपोर्टसुद्धा आणायला जायचेत, अकरा वाजता बोलवले. तर तोपर्यंत म्हटलं जे काही घरातलं काम आहे ते करून घ्यावं, नंतर कसं आलं की आळस येतो आणि नंतर मग करू वाटत नाही, त्यामुळे वेळेत कामं झाली की बरं वाटतं. तर हे आता जे काही फ्रूट्स आणलेले काल, तर पेरू हे गावावरूनच आणलेले, पण ॲपल ही इथून आणले. मग ते व्यवस्थित असे ठेवावं म्हटले एका टोपलीमध्ये, कारण प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगेत ठेवले की फळं लवकर खराब होतेत आणि असे ठेवले की लहान मुलांना घरात दिसतेत आणि ते खायलासुद्धा मागतात. त्यासाठी म्हटलं व्यवस्थित असे ह्या एक टोपली आहे माझ्याकडे, त्या टोपलीमध्ये मी हे का जे काही फ्रूट्स आहेत ते ठेवले. तर बघूया आता अन्वीचं सुद्धा आवरायचे. सुट्टी म्हटलं की लेट झोपायचं, लेट उठायचं, तिचं हे चाललंय. अजून तिला आंघोळ वगैरे घालायचे. माझं मी आवरले घरातलं काम, फक्त आता घर झाडून फरशी पुसायची बाकी आहे. सोफा वगैरे पुसून घेतला, कारण दोन तीन दिवस झालं सोफा काही पुसलाच नव्हता. आणि लहान मुलं कसं करतात, काय ना काय खात पित असतात आणि त्या सोफ्यावरती सांडते. त्या अजून मला कवरसुद्धा घ्यायचेत, त्याला किती दिवस जातील हे माहीत नाही, कारण मी खूप विचार करते कुठलीही गोष्ट घेताना लगेच काही होतच नाही आणि मला लवकर कोणतीही वस्तू भेटत नाही. तर मी विचार करते ऑनलाईन घेऊ की डीमार्टमधून वगैरे. तर तुम्हाला काही माहीत असेल सोफ्याच्या कवर बाबतीत किंवा तुम्ही का कधी वापरले असेल, घेतले असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. ऑनलाईन असेल तर लिंक द्या किंवा कुठल्या डीमार्टमधून किंवा कुठल्या स्टोअरमधून घेतले असेल तर नक्की मला सांगा. तर आता हे कॅरी बॅग मी अशा ठेवते जेणेकरून ओला कचरा मी ह्याच्यामध्ये ठेवते. अशा कॅरी बॅगी ठेवल्या की बरं पडतं ओला कचरा वगैरे ठेवण्यासाठी, आणि सुका कचरा तर डस्टबिनमध्ये मी तसा ठेवते, त्यामुळे डस्टबिनसुद्धा खराब होत नाही आणि ह्या क कॅरी बॅगचासुद्धा वापर होतो, म्हणून अशा व्यवस्थित असे ठेवत होते मी. तर चला आता टाईमसुद्धा होत आलेला आहे, पटपट अशा घर झाडून घेते आणि एकदा फरशी पुसून घेते, म्हणजे माझं काम झालं. नंतर मग माझं आवरून अन्वीचंसुद्धा आवरून नंतर मग हॉस्पिटलमध्ये जायचं आहे.
तर अन्वीचं सुद्धा आवरलं, आंघोळ वगैरे घातली आणि हा ड्रेस मी पहिल्यांदाच वेअर केला. फिटिंग वगैरे व्यवस्थित अशी केली आणि कसा दिसतोय नक्की कमेंट करून सांगा. लेगिन्सवरती ब्लॅक कलरच्या असं गोल्डन कलरची लेगिन्स आहे, पण व्यवस्थित असं दिसत नव्हतं त्याच्यावरती, म्हणून मी ब्लॅक कलरचीच लेगिन्स घातली. आणि पहिल्यांदा असा व्ही कटमध्ये नाही व्ही नेकमध्ये मी ड्रेस घातलेला आहे. कसा दिसतोय नक्की कमेंट करून सांगा, पहिल्यांदाच घातला आहे. तर मी विचार करते छान छान व्हिडिओ शूट करायचा, तुमच्याबरोबर शेअर करायचं नवीन काहीतरी असं, कारण आता मी बरेच दिवस झालं की आपले डेली रुटीनच व्हिडिओ शेअर करते, पण अजून काहीतरी वेगळं असं शेअर करायचं म्हण म्हण म्हटलेलं विचार चाललेलाच, पण अधूनमधून असंच मला काही ना काही त्रास होतोय, पोटात वगैरे दुखतंय. तेच म्हटलं एकदा sonography करून बघावी नेमकं काय होतंय ते, म्हणजे कळेल आपल्याला, जेणेकरून त्याच्या आपल्याला उपचारसुद्धा चालू ठेवता येईल. आणि दोन तीन महिने झाला हा त्रास होतोय मला, पण मी जास्त लक्ष देत नव्हती. असं वाटायचं कधी कधी इन्फेक्शन वगैरे झालं की तसं होतं, पण नाही जास्त आता वाढत चाललं, त्यामुळे मी डॉक्टरला दाखवलं. मग त्यांनी मला sonography करायला लावली, दोन दिवसापूर्वी केली, पण काल काही बंद असतं हॉस्पिटल, त्यामुळे मी काय गेलीच नाही रिपोर्ट आणायला. पण म्हटलं आज जावं सकाळी सकाळी लवकर आणि बघावं रिपोर्टमध्ये काय म्हणते डॉक्टर, काय आले काय नाही. त्यासाठी मग पटपट अन्वीचं सुद्धा आवरलं. तिला विणी घालायची होती तर छान अशी तिलासुद्धा विणी घातली, तिलासुद्धा रेडी केलं. सुट्टी म्हटलं की असा लेट होतोय आंघोळीला, नाहीतर शा स्कूल असली की लवकरच आंघोळ वगैरे होती. तर चला मी आता पटकशीने जाऊन येते. तर नाही म्हटलं तर आता साडे अकरा वाजत आलत्या आणि सकाळ सकाळ असं बाहेर आलं की खरंच खूप छान वाटतं. रोज घरात घरात, आणि ज्या ताई जॉब करते त्यांना रोज सकाळचं बाहेर पडावं लागत असेल, त्यांना कंटाळा येत असेल ना बाहेर जायचा, पण आपल्याला कसं होतं रोज घरात, त्यामुळे सकाळ सकाळ असं बाहेर पडलं खरंच. आणि सकाळचं वातावरण थंडीमधलं खरंच वेगळं असतं, छान वाटत होतं. तर बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट येतात की तू कुठं राहते, तर मी धायरीमध्ये राहते, पुण्यात धायरी आहे. आता ॲड्रेस वगैरे नाही सांगू शकत, पण धायरीमध्ये राहते. तर तिथंच मी हॉस्पिटलमध्ये चाललेली. तर अन्वीला बसायचं होतं साईडला, पण मला भीती वाटते कारण रस्ते खूप खराब आहेत. ज्या ताई धायरीमध्ये राहते त्यांना माहीतच असेल, त्यामुळे मला मी तिला एका हाताने पकडलेलं.
इथंच साईडला का?
तर आता नंबर वगैरे लावला, एवढे काही जास्त नंबर नव्हते, फक्त पाच सहा पुढे नंबर होते. तर बाहेरच बसलो, कारण आतमध्ये अन्वी काय नकोच म्हणत होती. तर बघूया आता मी इथंच येते, धायरीमध्ये ओम नर्सिंग म्हणून हॉस्पिटल आहे. अन्वीच्या वेळेससुद्धा मी इथंच ट्रीटमेंट घेतलेली आणि जरी काही अधूनमधून झालं मला अन्वीला तर आम्ही इथंच येतो, चांगला फरक पडतो. बऱ्याच ताईला माहीतसुद्धा असेल हे हॉस्पिटल, ज्या धायरीमध्ये वगैरे राहतात आसपास. तर बघूया आता नंबर कधी येतोय. तर झाला तर रिपोर्ट वगैरे घेतला, मॅडमला दाखवला. आता काय म्हणाले मॅडम ते सुद्धा मी घरी गेल्यानंतर सांगते. पण बघा, जे शेजारी हॉस्पिटलच्या शेजारी एक स्टेशनरीचं दुकान आहे, तिला हॉस्पिटलमधूनच दिसत होतं तिथं काय आहे काय नाही. तर लगेच त्यासाठीच मम्मीच्या पाठीमागं यायचं असतं आणि काही ना काय घ्यायचं असतं. तर इथं मी माझ्यासाठी टिकली बघत होते डबल झिरोची, पण तिथं नव्हती. माझ्याकडे आहे ते टिबल झिरोचे आहे, पण ती खूप छोटी वाटते माझ्या चेहऱ्याला, त्यासाठी मला मोठी घ्यायची होती, पण तिथं पण नाही भेटली. मग हि हिचं चाललेलं मम्मी हे घे ते घे, मग तिलासुद्धा घेतलं काहीतरी स्टॅम्प काहीतरी होतं. बघा, लहान मुलांचं एवढं बारीक लक्ष असतं कुठं काय आहे आणि त्याला काय म्हणतात हे सुद्धा त्यांच्या लक्षात असतं. तर तिला घेतलं आणि नंतर मग घरी आलो. तर सकाळी चपाती भाजी केलती, पण अन्वीला खायचे होते हे ओट्स सफोलाचे आणि तिला खूप आवडते, पण खरंच हे खूप चांगले असतात आपल्या शरीरासाठी. मला त्याची टेस्ट अजिबात आवडत नाही, पण अन्वी आवडीने खाती. तर आता तिलाच तेच बनवून द्यायचं होतं, कारण ट्युशनलासुद्धा लेट झाला आहे. तरी तरी म्हटलं खाऊन एकदा पाठवली की टेन्शन नाही, कारण लहान मुलाला कसं थंडीचं वगैरे भूक लागते. मग तिला हे बनवत होते. नाही म्हटलं तर सतरा का अठरा रुपयाला भेटतं. तर एक दोन वेळा आणलं, तिला खूप आवडलं. त्यापासून मग आठवड्यातून एकदा तरी ते हे खाते. मॅगीपेक्षा किंवा प पास्ता वगैरे त्याच्यापेक्षा खूप चांगला आहे, ज्वारीच्या आणि बाजरीच्या ह्यानी बनलेलं असतं पिठाने.
तर बघू, तुला सांगते, बघू इकडं कुठलं चालत नाही,
हे बघ, ही चाल ही चालते.
तरी चालत नाही एवढं बा.
तर बघा, अन्वीने हे जे स्टॅम्प घेतलेले ते अजिबातच कशावरच काही चाललं नाही आणि तिला मी म्हटलं पैसे वेस्ट गेले, तर तिचं चाललेलं मम्मी आपण रिटर्न करूया. तर आता रिटर्न करायचं म्हटलं तर आमच्या घरापासून ते खूप लांब आहे आणि तिथून यायचं जायचं पैसे म्हटलं जाऊ द्या, आता काहीतरी आल्यानंतर ट्युशनवरून आल्यानंतर आपण त्याला काहीतरी करूया. पण तू आता पहिल्यांदा खाऊन घे आणि ट्युशनला जा, कारण नाही म्हटलं तर पंधरा वीस मिनटं लेट झालते आणि आल्यानंतर बघ म्हटलं ते कसं चालते काय. दोन तीन हे करून बघितले पण अजिबातच ते पेजवर असं उमटत नव्हतं. आता पाणी लावल्यानंतर बघूया आल्यानंतर.
छान छान वास येते ना.
नाही हम्म.
हळूहळू पाणी आणू का? थांब, गरम आहे, फुकून देते.
आल्यानंतर पहिल्यांदा अन्वीला खाऊ घातल्यानंतर तिला ट्युशनला सोडलं. आता निवांतच झाले, कामसुद्धा झाले. तर आता तुम्हाला सांगते रिपोर्टमध्ये काय आलं काय नाही. तर काल दोन दिवसापूर्वी मी sonography केली होती, तेव्हा काही लगेच रिपोर्ट नाही भेटले. मग काल भेटले, पण काल बंद असतो हे हॉस्पिटल. मग आज भेटले तर बघितलं काय आले काय नाही, तर डॉक्टरांनी सांगितलं Kidney stone आहे म्हणून, लेफ्ट साईडला किडनीमध्ये स्टोन झाला आहे. तर हे कशामुळे झालं मी त्यांना विचारलं, तर ते म्हटले पाणी कमी पिता का, तर मी म्हटलं हो. तर त्यामुळे हे झाले, असं झालेलं आहे. तर आता मला खूप पाणी प्यायला लावलेलं आहे आणि मेडिसिनसुद्धा दिलते एक महिन्याच्या. त्यानंतर मग म्हटलं बघूया काय होतंय काय नाही. आणि हे सगळं माझ्या हलगर्जीपणामुळे माझ्या अंगलुटा आलेलं आहे, कारण मी अगोदरसुद्धा जेव्हा मी शाळेत कॉलेजला वगैरे जायचे ना तेव्हासुद्धा अजिबात मी दिवस दिवस म्हटलं तरी पाणी प्यायची नाही आणि तेव्हा काहीच वाटलं नाही, पण आता त्याचा मला त्रास होतोय. आणि एकदा पोटात दुखायला लागलं की बापरे खूप त्रास होतोय. आता ते ज्यांना हे ज्यांनी हे अनुभवले त्यांना हे माहीतच असेल आणि त्याच्यावरती काही उपाय असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आता एका महिन्याच्या मेडिसिन्स दिलेत, जरी डॉक्टर म्हटले जरी तुम्ही पाणी कमी पिला तर ह्या मेडिसिन्सचा खाल्ल्याने काहीच उपयोग होणार नाही, तुम्हाला जेवढं पाणी पिता येईल तेवढं जास्त पाणी प्या, जेणेकरून ते हे होऊन जाईल, निघून जाईल. तर बघूया आता कसं होतंय काय, एक ना एक काही ना काही टेन्शन पाठीमागं राहतच. आणि खरंच मी पाणी खूप कमी पिते. आता मी ठरवले एक मोठी बॉटल आणायची, ती बॉटल अशी हॉलमध्ये वगैरे ठेवायची जिथं आपण सारखं असतो तिथं, आणि ते बॉटल दिसली तरी माझ्या लक्षात येईल, कारण माझ्या लक्षातच राहत नाही पाणी प्यायचं. तर त्याच्यामुळे हे मला त्रास होतोय. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samartha.